नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. चांगलं काम करण्याचा आमचा मानस माननीय संजयजी जाधव, शिवसेना लोकसभा उमेदवार परभणी. जिंतूर दिनांक 23 मार्च 2019 रोजी माननीय खासदार श्री संजय जाधव साहेब परभणी लोकसभेचे शिवसेना भाजपा युतीचे अधिकृत उमेदवार जिंतूर येथे आले असता त्यांचं स्वागत करताना श्री राजेश कडेल, भाजपा तालुका सरचिटणीस जिंतूर, Shri Ramdas Ade, Banjara live channel Marathwada bureau chief व शिवसेना भाजपा कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Ramdas Ade, Banjara live, Marathwada chief bureau.
दोघांची मिळून आता Shiv Sena भाजपची महायुती आहे इतर घटक पक्षासोबत आणि उमेदवारी मागणं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, त्यामुळं त्यात गैर असं काय असं वाटत नाही मला. युती होती, पुन्हा विधानसभेला तुटली, आता पुन्हा झाली आहे, त्यामुळे ती कंटिन्यू होईल पुढे, त्यामुळे काय अडचण यायचं कारण नाही.
अच्छा, येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपल्या पुढचा एजेंडा काय राहणार? लोक जनतेसमोर जायचं ज्यावेळेस, तर जनतेसमोर आपल्या काय समस्या वगैरे?
आता जनतेच्या समोर कसा जायचं आहे, गेल्या 5 वर्षामध्ये आपण जे काही केले ते समोर घेऊन जाणार आहेत, पुन्हा काय करणार आहेत तेही समोर जनतेला सांगू. कारण गेल्या 50 वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीनं जे केलं नाही त्याच्यापेक्षा चांगलं काम ह्या मोदी सरकारमध्ये युतीच्या काळामध्ये चांगलं झालेलं आहे, मी ह्या ठिकाणी आवर्जून सांगू शकतो. मग ह्या जिल्ह्यातला रस्त्याचा बॅकलॉग असेल, या जिल्ह्यातल्या शैक्षणिक गरजा असतील, जसं आता परभणीला केंद्रीय विद्यालय आलं, परभणीला पासपोर्टचं ऑफिस झालं, काही टेलिफोनच्या टॉवरचे कामं होती, रेल्वेच्या डबल ट्रॅकचं परभणी ते मुदखेड डबल ट्रॅकचं काम झालं, मनमाड ते परभणीचं डबल ट्रॅकचं सर्वेक्षण झालेलं आहे, त्याचंही आता बजेटमध्ये प्रोव्हिजन होईल आणि त्याचंही काम सुरू होईल. जीवनदायी भारत आयुष्यमान योजनेमध्ये गरीबातल्या गरीब कुटुंबातल्या सदस्याला बिमार पडल्यानंतर खाजगी दवाखान्यात जाण्यासाठी पैसे नव्हते, त्याला 5.5 लाखापर्यंतचं शासन कार्ड दिले आणि त्या कार्डाच्या आधारे तो जिल्ह्यातल्या नाही महाराष्ट्रातल्या कुठल्याही खाजगी रुग्णालयातसुद्धा उपचार घेऊ शकतो 5.5 लाख रुपयापर्यंत. म्हणजे एवढं आयुष्यमानच्या माध्यमातून भारत आयुष्यमानमध्ये आपल्याला एवढी सुविधा दिल्या आहे. घरकुलाचा विषय असेल, 2021 डिसेंबरपर्यंत सगळ्याला घरं मिळतील, ज्याला घर नाही अशा प्रत्येक व्यक्तीला ग्रामीण भागात असो का शहरी भागात असो त्याला घर मिळणार आहे. शौचालयाचा विषय असेल, घराघरात शौचालय निर्माण केले, 12,500 रुपये शौचालयाचे दिले. आत्तापर्यंत 50 वर्षामध्ये जेवढं शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही तेवढा लाभ या सरकारमध्ये मिळाला आहे. कारण कापसाचं अनुदान असेल, तुरीचा असेल, हरभऱ्याचा असेल, पीक विम्याचे असतील, दुष्काळाचे असतील, गारपीटचे असतील, अनेक विविध आता तुम्हाला पेन्शनच्या माध्यमातून 2,000 रुपये प्रत्येक खात्यामध्ये 2-2 हजार रुपये टाकले, तर कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला मिळाले होते. यावेळेस आत्तापर्यंत 900 कोटी रुपये जिल्ह्याला मिळाले, 900 कोटी म्हणजे ही मोठी इव्हेंटमेंट आहे असं म्हणायला हरकत नाही. मला आपल्या सगळ्याला नम्र विनंती करायची आहे की देशामध्ये मोदी सरकार पुन्हा यावं अशी जनभावना लोकांची आहे, कारण या देशामध्ये चांगलं काम करण्याचा धाडस.